हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर बघा सगळ्यांचं काय चाललंय.
काय काय चाललंय, काय चाललंय? माझं सगळ्यात भारी चाललंय.
हम्म पोहे करायचं.
पोहे केल्यात मी, एक अख्खा पुडा पोहे केले छान असं. आईनी मामीने कांदा वगैरे चिरला, आईनी मीठ टाकलं आणि मीच केलं बाकी सगळं. मग नाही कुण्या काय केलं आहे ना आई?
होय बाई, तोच केलं सारं.
मस्त केला पोहे. बघा कढईत कसे छान दिसतात ते कढई भरून. तर या सगळेजण पोहे खायला, नाश्ता करायला. आता काय सगळ्यांच्या पोटात कावळ कवापासून बसले तिथं पोहे व्हायच्या आधीपासून वाट बघून बघून कसं अं, उशीर लागतो ना, ताव येत नाही त्याच्यामुळं. तर आई वाडा मग कुठे चमच?
चमचे घ्यायचे.
हा दे की कुणाला पाहिजे ती.
मला द्या चमचा.
तिथलं घ्या, मी घेते नंतर मग. तर मस्त असं वाढते आता पोहे नाश्त्याला सगळ्यांनाच केलं ते. आणि तुम्ही पण या पोहे खायला.
हम्म.
काय गुळ आहे ती कशाला?
भाजलेत.
हा, तर बघा मामी पोहे वाटतात. तर
हो, मस्त असं पोहे आता द्यायचे खायला, छान गरम झाले.
ती चमचे कोणाला द्यायचे?
हे ते झाले ते तसं वेगळं.
काढले.
हो, ती मॅगी चम्मच मॅगी खाय.
आम्हाला तिघांना मोठ्या भांड्यात देऊ दे, मोठ्या भांड्यात.
हा
लय चमचे तर कुणाला कमी पडते ते अजून काढ.
हा हा काढते.
आणि परत नवं नवं चमचे ह्यातच टाकायचं.
हा हा नवीन चमचे चमचे भरून ठेवायच्यात, कारण की आता आमची भरती मोठी होईल आणि ती साऱ्या ह्यात पांगून टाकल. हा हा
भरतीला मोठी व्हायला सहा महिने टाइम आहे अजून.
हा.
जुलै महिन्यात होणार आहे ना?
हम्म. मामाला माणसाला पोहे दिले गडे, बाकीच्यांना काय.
हा.
होय, सकाळपासून चाललंय. इकडे भाऊ पण आहेत.
माग सरा.
हो का भाऊ, तुम्हाला डिश पोह्याची.
कमी दिलेत का?
अहो बघा कढईत आणि काय तिथंच बसाय म्हणून तर जागा केली या.
देवा.
काय खायचंय ती खावा आणि तिथंच हे करा. बघा कस काय भांडणं करते ती, पण शेजारी शेजारी बसतात का.
मग काय.
आणि मॅचिंगच घातलंय आणि. तर असू द्या, कसं वाटतंय सांगा. छान असे पोहे केलेत नाश्त्याला, म्हणलं पोहे खातील सर्वजण. लिंबू बघावं लागेल, थांबा आता आले.
थांबा गेला आता आणाय म्हणलं हिला.
आणि इकडं चिवून अनुष्का इकडं बाहेर. आणि काय आमच्या अश्विन ताई ऑसम दिसते.
आता काय सांगावं?
संदीप भाऊकडे गेलता का? इकडे इकडे पोहे खात्यात या. खतरनाक साडी तर दिसती या. लका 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 लका. भाऊ कुलवरी आली बर का संग.
कुठे भांडीवाली आली थांबे.
भांडीवाले आले म्हणतात. ताई तुम्हाला बी घ्या पोहे.
तिला नाही आज भूक लागत का, बसा तुम्ही.
हा तर दिसते छान मस्त अशी साडी वगैरे घातली, आवरलं. म्हणलं काढा छानपैकी एक व्हिडिओ. ही पण आहे ते इकडं. चला तर मम्मी देते बाळाला छान असा झोका. म्हणलं काढा मस्त असा व्हिडिओ. तर असू द्या बाय सगळ्यांना. आणि या पोहे खायला कसा वाटतं व्हिडिओ सांगा कमेंट करून.